भारतीय जनता पार्टीच्या माजी नगराध्यक्षा रोहिणी शिंदे यांचे पती सामाजिक कार्यकर्ते उमेश शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त 2 दिवसापूर्वी कराड शहरामध्ये बॅनर लागलेले आहेत. या बॅनरवरती एक शब्द लिहिलेला गेलेला आहे, तो म्हणजे निष्ठावंत. हा निष्ठावंत शब्द नेमका लिहिण्यामागचं शिंदे दाम्पत्यांचं कारण काय? हे कारण असं आहे की गेल्या काही दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश झालेले आहेत. या पक्षप्रवेशावर निष्ठावंत शब्द लिहिल्यामुळे कराड शहरामध्ये एक वेगळ्या प्रकारचं राजकारण तापू लागलेलं आहे. या निष्ठावंत बॅनरची चर्चा होऊ लागलेली आहे. भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी जर निष्ठावंत शब्द लिहावा लागत असेल तर ही खेदजनक आहे. कैलास तरोडे, maharashtra news, Karad.